हाय, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शाबूचे वडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: एक मोठी वाटी भिजवलेला शाबू, उकडलेला बटाटा, बारीक चिरलेली मिरची, मीठ आणि कच्च्या शेंगदाण्याचं थोडं जाडसर कूट. आता आपण या पातेल्यामध्ये शाबू, त्याच्यानंतर उकडलेला बटाटा, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हाताने चांगले असं एकजीव करून घेऊया. घट्ट वाटल्यास थोडंसं पाणी टाकून एकजीव असं करून घेऊया. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवून देऊया. तेल गरम होईपर्यंत आपण वडे बनवून घेऊया. आपण एक वाटी दही घालून त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर टाकून घेऊया. आणि ह्या रवीने फेटून घेऊया. असं फेटून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं एक पाणी टाकून घेऊया आणि अजून एकदा ते फिरवून घेऊया. तेल गरम होईपर्यंत आपण छोटे छोटे वडे बनवून घेऊया. असे थोडेसे प्रेस करायचे. हे बघा, आपला वडा बनवून तयार आहे. असे पूर्ण सगळे ह्याचे आपण वडे बनवून घेऊया. थोडं प्रेस केल्याने मस्त आकार येतो. वडे असे पलटी करून घेऊया. लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. असे लालसर होईपर्यंत आपण भाजून घेऊया. हे वडे आता भाजून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असे सगळे वडे आपण तळून घेऊया. आता आपले उपवासाचे दही आणि शाबूचे वडे बनवून तयार आहेत. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.